तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती नांदुरा या ठिकाणी आवक 251 क्विंटल, कमीत कमी 3451, सरसंद्र 4161, जास्तीत जास्त 4161 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल या ठिकाणी आवक 161 क्विंटल, कमीत कमी 3470, सरसंद्र 4190, जास्तीत जास्त 4260 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंधी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 3565, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक 166 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त दर 4360 रुपये क्विंटल. बाजार समिती समुद्रपूर आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. जाफराबाद या ठिकाणी आवक 170 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती मोशी आवक 101 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3922, जास्तीत जास्त 4045 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.